श्री स्वामी समर्थ जय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप प्रभावी असा दत्त जयंतीनिमित्त उपाय करायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी इच्छा प्राप्तीसाठी व धनप्राप्तीसाठी फार महत्त्वाचा तोडगा करायचा आहे. आपल्या सगळ्यांनाच तोडगा करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपण 12:30 ते 12 ह्या वेळेत करायचा नाही. हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम आहे. सकाळपासून कधीही करू शकतात. सकाळी उठल्यानंतर आपण औदुंबर झाडापाशी करायचा आहे. दत्त महाराजांना विनंती करायची आहे. आपण करताना एक काळजी घ्यायची आहे की आपण घरून निघाल्यानंतर प्रथम दत्त महाराजांना म्हणजे स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. ज्यावेळेस आपण विनंती करतो, माझा आर्थिक प्रश्न किंवा इच्छा प्राप्ती स्वामी महाराज तुम्ही पूर्ण करायची आहे. दत्त महाराजांना म्हणजेच स्वामींना औदुंबर भाव झाड आवडतीचं आहे, म्हणून आपण निघताना तुपाचा दिवा आणि अक्षदा घेऊन निघायचे आहे आणि पिवळ्या अक्षदासुद्धा न्यायच्या. तुमच्याकडे पिवळ्या रंगाची फुले असेल तर चांगलेच. आपल्या गडव्यामध्ये आपण भरून पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा घेऊन जायच्या आहे आणि औदुंबराच्या झाडापाशी घेऊन जायच्या आहे. नंतर औदुंबर झाडापाशी गेल्यानंतर आपण त्या औदुंबर या झाडाला विनंती करायची आहे आणि तिथे हा जो दिवा घेऊन जाणार आहे त्या दिव्याच्या काही थोडे अक्षदा ठेवायचे आहे. दिवा त्यावरती ठेवायचा आहे. थोडे अक्षदा ठेवल्यानंतर आपण पिवळ्या अक्षदा आपण त्या औदुंबराच्या झाडाला टाकायचे आहे. आपण हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि तिथे आपण पिवळे फुले व पिवळे फळे व्हायचे आहेत आणि सर्व वाहिल्यानंतर विनंती करायची आहे आणि विनंती केल्यानंतर स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे आणि विनंती अर्थातच तुमची इच्छा बोलायची आहे. त्यानंतर आपण 11 प्रदक्षिणा घालायचे आहे. झाडाखालची थोडीशी माती घेऊन यायची आहे आणि ती माती घेऊन आल्यानंतर आपण देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये स्वामी पुढे ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याला धूप दीप नैवेद्य अष्टगंध व्हायचे आहे आणि विनंती करायची आहे आणि तशी स्वामी पुढे ठेवायची आहे. स्वामी पुढे ठेवल्यानंतर आपण एक दिवस ठेवले तर दुसऱ्या दिवशी सकाळी ती माती आपण आपल्या फुलांच्या तुळशीला टाकू शकता. असे केल्याने आपली धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती आणि आरोग्य, आपली इच्छा पूर्ण होणारच. धन्यवाद. अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.